सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, मी मयूर कांबळे, अ, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा दक्षिण. आज मी प्रथमतः आमचे मार्गदर्शक अ, शेखरजी वढणे यांचं मी ब- भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चातर्फे अ, पुरंदर तालुक्यामध्ये सहर्ष स्वागत करतो व त्यांचं जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अनुसूचित जाती मोर्चातर्फे त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. याच्या पुढे इथे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय वाढीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतील, तसेच समाजामध्ये दीन दलित लोकांसाठी ते प्रयत्न करतील की जेणेकरून समाजाचा स्तर हा उंचावा. मी त्यांना या माझ्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आढाळगे, पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा पुणे जिल्हा सचिव. तर आपल्या जे पुरंदर पुणे जिल्हा दक्षिणचे जे नवीन जिल्हाध्यक्षपदी शेखरजी वढणे यांची निवड झालेली आहे, त्यांची मी पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि त्यांना अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांच्या हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमतः पर्यावरण जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आज आमच्या भारतीय जनता पार्टीने ठरवल्याप्रमाणे आज आम्ही सगळे मंडलाचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, वृक्षारोपणाने हे पर्यावरण दिनाची आम्ही सुरुवात करतोय. सगळ्या माझ्याकडे दक्षिण पुणे दक्षिणची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने चोवीस मंडलांमध्ये वृक्षारोपणाचा आजपासून आम्ही कार्यक्रम सुरू केला आहे. मला शुभेच्छा देण्यासाठी आमच्या जिल्ह्याचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मयूरजी कांबळे तसेच त्यांची सर्व टीम, अण्णा असतील, सर्वजण असतील, रवी साळवे रवींद्र साळवे साळवे साहेब असतील, समीरजी बिसे असतील, दत्ताजी असतील, हे सर्वजण मला शुभेच्छा देण्यासाठी आले. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. माझी निवड होताना बूथ प्रमुख ते जिल्हाध्यक्ष हा माझा प्रवास राहिला आहे. त्याच्यामध्ये सामान्य सासवड मध्ये मी सामान्यपणे दोन हजार सहा पासून मी बूथ प्रमुख म्हणून सुरुवात केली आणि दोन हजार सहा पासून ते आतापर्यंतच्या प्रवासामध्ये मी मंडळाचा अध्यक्ष राहिलो, युवा मोर्चा अध्यक्ष राहिलो. सातारा जिल्ह्याची माझ्याकडे संघटनात्मक जबाबदारी होती, तिथं संघटन सरचिटणीस म्हणून मी तीन वर्ष काम केले, लोकसभा विस्तारक म्हणून काम केलं. विविध निवडणुकीचं मध्ये चांगल्या पद्धतीने काम केल्याची पावती म्हणून आज मला ह्या पुणे जिल्हा दक्षिणचं आज अध्यक्षपद मिळालं. ह्या संधीचं सोनं करत असताना मी प्रत्येक बूथ सक्षम करण्याचं मी ठरवलेलं आहे. मी प्रत्येक मंडळात आत्ता दौरा करतोय. त्या दौऱ्यादरम्यान माझ्या मंडळाचे जे सर्व काही पदाधिकारी असतील त्या पदाधिकाऱ्यांना मंडलामध्ये काम करणे, आपलं बूथ सक्षम करणे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं यश पुणे जिल्हा दक्षिणमध्ये आपल्याला मिळवायचं आहे. यासाठी मी प्रथमतः माझ्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय श्री बावनकुळे साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, संपर्क मंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब, आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय राहुलदादा कुल, माझ्या जिल्ह्याचे माजी अध्यक्ष सन्माननीय वासुदेव नाना काळे, या सगळ्यांनी मला जे साथ दिली आणि माझ्या नावासाठी सगळ्यांनी जे समर्थन दर्शवलं त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि मी खात्री माझ्या पदाधिकारी, माझ्या कार्यकर्त्यांना विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिकली प्रयत्न करेल. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून समाजातले विविध प्रश्नांना चांगल्या पद्धतीचं हँडल करून त्यामध्ये समाजालाही न्याय देण्यासाठी मी पूर्णपणे काम करेल. धन्यवाद. जय श्रीराम.